जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आपल्या आईने, माता रमाईने आयुष्यामध्ये आपल्या बापाकडे, बाबासाहेबांकडे कधीच तक्रार केली नाही की घरामध्ये हे संपलं आहे, मला हे पाहिजे, ते पाहिजे. खूप समस्या होत्या माता रमाईच्या आयुष्यामध्ये, बाबासाहेबाच्या आयुष्यामध्ये खूप समस्या होत्या. बाबासाहेबाचा जो परिवार आहे काही धनवान नव्हता, खूप गरिबी होती त्यांच्या घरामध्ये. पण मित्रांनो, कधीच तक्रार केली नाही. बाबासाहेबाला आपल्या घरच्या परिस्थितीची कधीच जाणीव होऊ दिली नाही माता रमाईने, कारण त्यांच्या कार्यावर हा परिणाम नको व्हायला म्हणून माता रमाईने प्रत्येक दुःख मनातल्या मनात सहन केलं आणि तसंच गिळून घेतलं. कारण तुमचं ना आमचं भलं करायचं होतं या मायबापाला. म्हणून ह्या जगात सर्वश्रेष्ठ आई कोणती आहे तर ती माता रमाई आहे मित्रांनो. या आईपेक्षा कोणीच श्रेष्ठ नाही. मी फक्त बाबासाहेबाला आणि माता रमाईला मानतो बस, बाकी कोणालाच मानत नाही मी. जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो.